परिचय सांगू.
मी गणेश बापूराव माने, माजी सरपंच आंबेगाव, शिवसेनेचा उपतालुका प्रमुख आहे. मी सकाळी आमच्या ना नातेवाईक कांबळे या धानोरा येथील नेत्ररोग डॉक्टरकडे तपासणी केली आणि त्यांचं मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं ऑपरेशन या ठिकाणी होणार आहे मला काल त्यांनी सांगितलं. मी सकाळी त्यांची शस्त्रक्रिया किती वाजता होईल ह्या हिशोबाने मी सकाळपासून इथं आहे. आल्याच्या नंतर बारा साडेबाराच्या नंतर ऑपरेशन झाले, तर एका कॉटवर दोन दोन पेशंट टाकण्याचा इथं महापराक्रम प्राथमिक ग्रामीण रुग्णालय अहमदपूरच्या डॉक्टर साहेबाच्या वतीने या ठिकाणी झालेला आहे. आत्ता त्या मावशीने सांगितल्याप्रमाणे म डोळ्याचं ऑपरेशन झाले. ह्या डोळ्या ह्या माणसाच्या डोळ्याला त्यांचा हात किंवा ह्या बाईच्या डोळ्याला त्यांचा जर हात लागला तर पुन्हा इजा होईल आणि पुन्हा जखम दुरुस्त होईल का? ते तुम्ही डोळ्याचं ऑपरेशन करायला का आंधळे करण्यासाठी आणला, हाच इथे या ठिकाणी मोठा प्रश्न आहे. शासन एकीकडं सांगते की रुग्णाची उत्तम सोय केली जाईल आणि या ठिकाणी बावीस रुग्ण, अवघे बावीस रुग्ण असून बावीस रुग्णांना या ठिकाणी सुविधा दिली जात नाही. तिकडं ट्रामा केअर सेंटरचा सगळा हॉल खुल्ला आहे. मी डॉक्टर साहेबाला आता या ठिकाणी कर्मचाऱ्याला विचारतो, तिथं म्हणजे स्व शौचालयाची व्यवस्था नाही. अहो या ठिकाणी साहेब आता शौचालयाची व्यवस्था आहे म्हणतात, ते काय शौचालय निर निर्जंतुक केलं नाही किंवा स्वच्छतासुद्धा केली नाही. त्या शौचालयाचा दरवाजासुद्धा उघडा नाही, खुल्ला आहे, त्याचा घाण वास येऊ, उग्र वास येऊ लागला आहे. ते या ठिकाणी चुकीचा मॅसेज किंवा जनतेच्या पेशंटच्या आरोग्याचा या ठिकाणी धोका होऊ शकतो. या अशी चूक पुन्हा होऊ नये. आपल्या सर्व चॅनलवाल्यांनी या ठिकाणी याची दखल घेतली. आपणा सर्वांचा या ठिकाणी मी अत्यंत आभारी आहे.
बरं, कोणत्या ह्याच्यावर ब- बेडवर आहे? एकदम कोपऱ्यातल्या एका कॉटवर एकच पेशंट आहे का दोन आहेत? बघितले तुम्ही?
मी स्वतः जवळच
काय सांगायचं मग याबद्दल?
प्रत्येकाला आपापली सोय असावी, वेगवेगळा काट असावा.
हां, बरं.
हा, आमच्या सासूबाई येतात, डबल बेडवर आहेत. म्हणजे प्रत्येकांना असा कॉट असा भेटावा, म्हणजे असं दाटण वगैरे त्यांना परेशानी होऊ नये पेशंटला, कारण डोळ्याचं ऑपरेशन असते ना, एकमेकाचे पाय वगैरे हात लागले तर त्यांच्या डोळ्याला त्रास होऊ शकतोय. त्यासाठी शासनाने सोय करावं.
किती वाजता ऑपरेशन झालं?
साडेबारा वाजता झालं माझ्या सासूबाईचं ऑपरेशन.
तेव्हापासून डबल बेडवरच आहेत का?
हो, तेव्हापासून डबल बेडवरच आहेत सर.
बरं. डॉक्टरला ह्याच्याबद्दल काही म्हणलात का तुम्ही?
नाही बोललो सर, आता आम्ही अडचणी असल्यामुळे नाही बोललो आम्ही काही सरला.
बरं, ठीक आहे.
किती वाजता झाले? मी आता आले, बहीण होती माझी.
बोलत राहा.
हम्म, हम्म.
ऑपरेशन कुणाचं झालंय तुमच्या?
आईचं झाले.
आईचं.
हम्म.
आईला सिंगल बेड आहे का डबल कसं?
डबल आहे.
म्हणजे एका बेडवर दोन जण आहेत?
दोन आहेत हा, दोघी जण. दाटण उलले आहे, इथलेच हवा मग तिथे.
दाटण होलेले आहे हे डॉक्टरला सांगावं असं वाटलं नाही तुम्हाला?
वाटलं आता कुणाला सांगा म्हणून बसला आता दाटण आहे. तेव्हा कोपरा कोपऱ्यातच आहे एका कडला, भिताडाच्या कडला बघा की किती दाटण आहे तिला.